नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर दत्तात्रय गावडे, शास्त्रज्ञ, पीक संरक्षण, krishi vigyan Kendra नारायणगाव. आज आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत की ग्रामोन्नती मंडळ krishi vigyan Kendra दरवर्षीप्रमाणे ह्यावी वर्षी ग्लोबल कृषी महोत्सव आम्ही आठ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित केलेला आहे. तरी ह्याच्यामध्ये आमच्याकडं जवळपास वेगवेगळ्या कंपन्याचे पीक प्रात्यक्षिक आहेत. मग त्याच्यामध्ये मशरूम युनिट असो, मधुमक्षिका पालनाचे युनिट असो, त्याचबरोबर रेशीम शेती असो, त्याचबरोबर परसबागेचं युनिट असो, कोंबडी पालन असो, त्याचबरोबर नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेतीचे डेमो प्लॉट, त्याचबरोबर फोर्टी फाय ज्या व्हरायटी आहेत त्यासुद्धा इथं लावलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनामध्ये आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये विद म्हणजे रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशकांचा वापर न करता आपण त्याच्यामध्ये वेगवेगळे ट्रॅप लावून किडींचं व्यवस्थापन करण्याचं सुद्धा डेमॉन्स्ट्रेशन इथं आहे. तरी शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की आपण ह्या आठ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसचं जे ग्लोबल कृषी महोत्सवाचं प्रदर्शन आहे यासाठी आपण जरूर पाहावे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळी माहिती आपल्याला तुम्हाला पाहण्यासाठी भेटणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं वेगवेगळ्या कंपन्याचे स्टॉलसुद्धा आपण agriculture चे असो, त्याचबरोबर फूड स्टॉल असो किंवा बाकीचे खाद्य महोत्सव असो, धान्य महोत्सव असो, हे सुद्धा ह्याच्यामध्ये आयोजित केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे स्टॉल आपण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी किंवा येथील जे ग्राहक आहेत त्याच्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. तर त्याचबरोबर आपल्या ह्याच्यामध्ये ए आय तंत्रज्ञानावर वेगवेगळ्या पिकाचे प्रात्यक्षिक सुद्धा केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आम्ही सध्या फोकस करत आहोत केळी पीक असो, त्याचबरोबर द्राक्ष पीक असो, त्याचबरोबर ऑटोमायझेशनच्या बी काही कंपन्याचे इथं आपल्याला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनमध्ये बघणार बघायला भेटणार आहेत वेगवेगळ्या प्रात्यक्षिकामध्ये. त्याचबरोबर जे क्रॉप कॉन्फरन्ससुद्धा आहेत, म्हणजे जे शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे लेक्चरर्स आयोजित केलेले आहेत. आणि आपल्या भागातले जे काही म्हणजे आत्ताचे पिकं आहेत ह्या दृष्टीने आपण त्याच्यावर केलेलं आहेत. मग त्याच्यामध्ये केळी असो, टोमॅटो असो, त्याचबरोबर कांदा असो, ऊस असो, असे वेगवेगळ्या पिकावर इथं म्हणजे पीक प्रात्यक्षिकसुद्धा किंवा प्रशिक्षणसुद्धा त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तर आपल्या सर्व भागातल्या शेतकऱ्यांनी यावर्षी अवश्य ग्लोबल कृषी महोत्सव आठ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला भेट द्यावी व नवीन तंत्रज्ञानाचा त्याच्यामध्ये आपल्याला अंतर्भाव करून उत्पादन वाढीसाठी आपण त्याचा उपयोग करावा. धन्यवाद.